नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मराठी व्याकरण काळ. सोप्या भाषेमध्ये आपण हा व्हिडिओ समजून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा विषय काळ हे समजून घेणार आहोत. मुख्यतः भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे प्रकार तुम्ही ऐकले असतीलच, पण यामध्ये कोणता प्रकार कसा ओळखायचा, चला तर मग सोप्या पद्धतीने आपण हा व्हिडिओ समजून घेऊया. मराठी व्याकरणात काळ म्हणजे क्रियापदाने दर्शविलेली क्रियेची वेळ. काळ मुख्यतः तीन प्रकारचे असतात. आता कोणकोणते प्रकार आहेत, तर एक आहे भूतकाळ, त्याला आपण पास्ट टेन्स म्हणतो. जो काळ आधीच संपला आहे त्याला आपण भूतकाळ म्हणतो. आता याचे प्रकार कोणकोणते आहेत, तर संपूर्ण भूतकाळ, परफेक्ट पास्ट टेन्स, क्रिया पूर्ण झाली आहे असं हे उदाहरण दाखवते. उदाहरणार्थ, मी जेवण केले, आम्ही शाळेत गेलो होतो, खो खो खेळली होती, तो अभ्यासात खूप हुशार होता, बाबा गावाला गेले होते. आता यानंतरचा मधला याचा प्रकार आहे अपूर्ण भूतकाळ, इम्परफेक्ट पास्ट टेन्स. क्रिया सुरू होती पण संपली नव्हती अशी वाक्य यामध्ये दर्शवितात. उदाहरणार्थ, मी खेळत होतो, आम्ही अभ्यास करत होतो, मीना जेवण करत होती, गंगा स्वाध्याय सोडवत होती, दुपारी आम्ही कबड्डी खेळत होतो. यानंतरचा काळ आहे सवयीचा भूतकाळ, म्हणजेच हॅबिट्युअल पास्ट टेन्स, म्हणजे पूर्वी घडणारी जी सवय दर्शविते या वाक्यामध्ये दर्शविते. उदाहरण बघू आपण. तो रोज सकाळी व्यायाम करत असे, आम्ही दर शनिवारी बाजारात जात असू, गणेश संध्याकाळी दुकानावर जात असे. अशा प्रकारची वाक्य आपण यामध्ये बघतो आहे. पिंटू शाळेत येण्यासाठी रडत असे, आमची म्हैस दररोज दूध देत असे. यानंतरचा काळ बघू आपण, वर्तमान काळ. याला इंग्रजीमध्ये प्रेझेंट टेन्स असं आपण म्हणतोय. म्हणजे जो काळ आत्ता चालू आहे त्याला आपण काय म्हणतो, वर्तमान काळ. आता याचे कोणकोणते प्रकार आहेत, तर एक आहे संपूर्ण वर्तमान काळ, त्याला आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्स असं म्हणतो. म्हणजे क्रिया पूर्ण झाली आहे असे या वाक्यामध्ये दर्शविते. उदाहरण आपल्याला द्यायचे झाल्यास, मी काम केले आहे, आम्ही पुस्तक वाचले आहे, आम्ही स्वाध्याय सोडवला आहे, रमेशचे जेवण झाले आहे, लीलाचे भांडे घासून झाले आहेत. अशा प्रकारची उदाहरणं आपल्याला यामध्ये देता येतील. त्यानंतरचा याचा प्रकार आहे अपूर्ण वर्तमान काळ, त्याला आपण इम्परफेक्ट प्रेझेंट टेन्स असं म्हणतोय, म्हणजे क्रिया सुरू आहे. आता काही उदाहरणं आपण यामधून बघूया. जसे की मी अभ्यास करत आहे, मुलं शाळेत जात आहेत, मनोज जेवण करत आहे, मैना खेळ खेळत आहे, बाबा पुस्तक वाचत आहे. सामान्य वर्तमान काळ म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स, म्हणजे सवयी किंवा सार्वकालिक सत्य दर्शविते, त्याला आपण सामान्य वर्तमान काळ असं म्हणतो. उदाहरणं द्यायची झाल्यास, सूर्य पूर्वेला उगवतो, ती दररोज पोहायला जाते, मी दररोज शाळेत जातो, मी रोज सकाळी व्यायाम करतो, पावसाळ्यात पाऊस पडतो. अशा प्रकारची वाक्य आपण यामध्ये बघितलेली आहेत. यानंतरचा काळ आहे भविष्यकाळ म्हणजे फ्युचर टेन्स. आता याची व्याख्या काय असेल तर जो काळ अजून येणे बाकी आहे त्याला आपण भविष्यकाळ असे म्हणतो. आता यामध्येही भविष्यकाळाचे प्रकार आहेत बघा. एक आहे संपूर्ण भविष्यकाळ म्हणजे परफेक्ट फ्युचर टेन्स. क्रिया भविष्यात पूर्ण होईल हे दर्शविते अशी काही उदाहरणं आपण यामध्ये पाहणार आहोत. यामधलं पहिलं उदाहरण बघा, मी काम केले असेल, तुम्ही पुस्तक वाचले असाल, मामा गावाला गेले असेल, राजू अभ्यास करत असेल, चंदू सकाळी व्यायाम करत असेल. यानंतरचा काळ आहे बघा अपूर्ण भविष्यकाळ, त्याला आपण इम्परफेक्ट फ्युचर टेन्स असं म्हणतो. क्रिया ही भविष्यकाळामध्ये चालू असेल. काही उदाहरणं आपण बघूया. जसे की मी अभ्यास करत असेन, मी शाळेत जात असेल, गीता जेवण करत असेल, राणी अभ्यासात हुशार असेल, ताई शाळेत जात असेल. अशा प्रकारची वाक्य आपण यामध्ये बघ-, बघितलेली आहे. नंतरचा काळ यामधला प्रकार आहे सामान्य भविष्यकाळ, त्याला आपण सिंपल फ्युचर टेन्स असं म्हणतो. भविष्यामध्ये होणारी क्रिया दर्शविते. काही उदाहरणं आपण आपल्याला देता येतील. उदाहरणार्थ, मी उद्या बाजारात जाईन, आम्ही लवकरच खेळू, मी उद्या शाळेत जाईन, उद्या सकाळी गावाला जाईन, स्वाध्याय उद्या सोडवू. आता यामधून आपण काय निष्कर्ष काढणार आहोत बघा, तर भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे तिन्ही काळ आपल्या रोजच्या संभाषणामध्ये महत्त्वाचे असतात. या काळांच्या स्वरूपावरून क्रियापदांची रूपे बदलतात आणि ज्यामुळे भाषेचा अर्थ हा स्पष्ट होतो. तर मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील काळाचे प्रकार सोप्या उदाहरणासह आपण बघितले. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की आपण सांगा आणि नवीन मराठी विषयासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट्स करा विसरू नका आणि पुढच्या वेळेस पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसाठी. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.